नमस्कार, जय महाराष्ट्र. Marathi Pharma YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर राष्ट्रीय आरोग्य अभियान नागपूर अंतर्गत एक पदभरती आली आहे. नॅशनल हेल्थ मिशन अंतर्गत ही पदभरती असणार आहे. या पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर या जाहिरातीमध्ये कोणते कोणते पद आहेत ते आपण एकदा बघूया. त्यासाठी टोटल एकूण 7 पदे ह्यासाठी असणार आहेत ह्या जाहिरातीमध्ये. आणि ही जी पदभरती असणार आहे ती कंत्राटी स्वरूपाची पदभरती असणार आहे. कंत्राटी स्वरूपाचा कार्यकाळ जवळपास एक वर्षाचा राहील. त्यानंतर आपण एकदा पदे बघूया सविस्तर. तर पहिली जी आहे पदाचं नाव आहे ते कंत्राटी PHNI. PHNI या कंत्राटी पदासाठी भरती असणार आहे. पदांची संख्या असणार आहे एक रिक्त जागा असणार आहे. ती असणार आहे ओपन प्रवर्गासाठी, ओपन कॅटेगरीसाठी असणार आहे जागा. तर नियुक्ती कुठे होणार आहे? नियुक्तीचे ठिकाण असणार आहे राज्य आरोग्य व कुटुंब कल्याण संस्था नागपूर ह्या ठिकाणी तुमची नियुक्ती होणार आहे. जर तुमचं सिलेक्शन झालं तर ह्या ठिकाणी तुम्हाला पोस्टिंग होईल. तर यासाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे? तर BSc nursing किंवा नर्सिंग प्रशिक्षण केंद्रामध्ये शिकण्याचा किमान 3 वर्षाचा अनुभव व MSc IT, तुमची MSc IT झालेली हवी आणि तुम्हाला ह्यासाठी 3 वर्षाचा एक्सपिरियन्स मॅन्डेटरी असणार आहे. त्यासाठी वयोमर्यादा आहे 38 वर्षे असणारे वयोमर्यादा आणि दर महिना जी सॅलरी असणार आहे, पगार असणार आहे ते असणार आहे 20,000 रुपये दर महिना. त्यानंतर दुसरी जी पद वॅकन्सी आहे ती असणार आहे सिनियर नर्स मिडवायफरी ट्युटर. ह्यासाठी ही वॅकन्सी असणार आहे, रिक्त जागा आहे 1 आणि ST कॅटेगरीसाठी ही जागा असणार आहे, STसाठी 1. नॅशनल नोडल सेंटर सेवाग्राम वर्धा ह्या ठिकाणी तुमची पोस्टिंग होणार आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रता असणार आहे MSc nursing, फक्त 3 वर्षाचा एक्सपिरियन्स हा मॅन्डेटरी असणार आहे. MSc झाली असेल नर्सिंगमध्ये तर तुम्ही पात्र आहात ह्या पोझिशनसाठी. वयोमर्यादा असणार आहे जास्तीत जास्त 43 वर्ष. सॅलरी जी असणार आहे ती असणार आहे 40,000 रुपये पर मंथ. तिसरं जे पद असणार आहे ते असणार आहे कंत्राटी वैद्यकीय अधिकारी. त्यासाठी एक नंबर ऑफ पोस्ट असणार आहे 1, SC कॅटेगरीसाठी ही वॅकन्सी असणार आहे. तर तुमचं नियुक्ती कुठे होणार आहे? ते तालुका प्रशिक्षण केंद्र जिल्हा गडचिरोली या ठिकाणी नियुक्ती होणार आहे. त्यानंतर ह्याच्यासाठी जे काही लागणारं शैक्षणिक पात्रता आहे ते असणार आहे MBBS किंवा BHMS असेल तर चालेल. MBBSवाल्यांना इथे प्राधान्य दिलं जाणार आहे. त्यानंतर वयोमर्यादा असणार आहे ती असणार आहे 50 वर्ष, जास्तीत जास्त वयोमर्यादा असणार आहे 50 वर्ष. त्यानंतर सॅलरी जी असणार आहे ती असणार आहे 28,000 रुपये पर मंथ ही असणार आहे सॅलरी. त्यानंतर चौथं जे पद असणार आहे ते असणार आहे कंत्राटी शाखा सदस्य. त्यासाठी नंबर ऑफ पोस्ट असणार आहेत 1. ह्यासाठी विजा अ ह्या कॅटेगरीसाठी 1 वॅकन्सी असणार आहे. त्यानंतर तुमची पोस्टिंग होणार आहे इथे तालुका प्रशिक्षण केंद्र जिल्हा चंद्रपूर ह्या ठिकाणी. त्यानंतर तुमचं शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे? तर आरोग्य सहाय्यक किंवा आरोग्य सेविका परीक्षा उत्तीर्ण झालेले जे काही असणार आहेत त्यासाठी पात्र असणार आहेत. ह्यासाठी जास्तीत जास्त 50 वर्ष ही असणार आहे वयोमर्यादा. त्यानंतर सॅलरी जी असणार आहे ती असणार आहे 18,000 रुपये पर मंथ, 18,000 रुपये पर मंथ. ठीक आहे. नंतर पाचवी जी पदं असणार आहे ती असणार आहे senior laboratory technician at IRL ह्या ठिकाणी असणार आहे. नंबर ऑफ वॅकन्सी आहेत 2. त्यानंतर ह्यासाठी 2 कॅटेगरीसाठी इमा व कॅटेगरीसाठी एक वॅकन्सी असणार आहे आणि SCBC कॅटेगरीसाठी एक वॅकन्सी असणार आहे. त्यानंतर तुमची जी नियुक्ती होणार आहे ती होणार आहे राज्य क्षयरोग नियंत्रण व प्रशिक्षण केंद्र नागपूर या ठिकाणी नियुक्ती होणार आहे. त्यासाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता लागणार आहे MSc in medical microbiology. तुम्ही इथे तुमचं MSc झाले असेल तर तुम्हाला 3 वर्षाचा एक्सपिरियन्स इथे मॅन्डेटरी आहे, कमीत कमी 3 वर्षाचा एक्सपिरियन्स लागणार आहे. किंवा जर तुमची BSc in microbiology झालं असेल किंवा बायोटेक्नॉलॉजी असेल तर ह्यासाठी तुम्हाला 5 वर्षाचा एक्सपिरियन्स ह्यासाठी लागणार आहे. ठीक आहे. वयोमर्यादा असणार आहे 38 वर्ष खुल्या प्रवर्गासाठी आणि राखीव प्रवर्गासाठी असणार आहे 43 वर्ष. त्यानंतर सॅलरी जी असणार आहे ती असणार आहे 25,000 रुपये पर मंथ. ठीक आहे. त्यानंतर सहावी जी पद असणार आहे ते सहावं पद असणार आहे lab technician at IRL ह्यासाठी असणार आहे. त्यासाठी वॅकन्सी असणार आहे 4. विजा ह्या कॅटेगरीसाठी असणार आहे एक वॅकन्सी असणार आहे. त्यानंतर अनुजातीसाठी 1, त्यानंतर SCBCसाठी 1 आणि खुल्या प्रवर्गासाठी 1 असे टोटल 4 वॅकन्सी असणार आहे. त्यानंतर तुमचं जे पोस्टिंग असणार आहे ते असणार आहे राज्य क्षयरोग नियंत्रण व प्रशिक्षण केंद्र नागपूर ह्या ठिकाणी. त्यानंतर तुमचं शैक्षणिक पात्रता तुम्हाला लागणार आहे 10+2, म्हणजे तुमचे 12वी झाले असणार, 12वी प्लस डिप्लोमा हे यासाठी क्वालिफाय असणार आहे. तुम्हाला कमीत कमी 3 वर्षाचा एक्सपिरियन्स इथे लागणार आहे. वर्क एक्सपिरियन्स इन TB बॅक्टेरियोलॉजीमध्ये तुम्हाला वर्क एक्सपिरियन्स लागणार आहे. ठीक आहे. त्यानंतर वयोमर्यादा असणार आहे 38 वर्ष, 38 वर्षे असणार आहे वयोमर्यादा. सॅलरी जी असणार आहे ती 17,000 रुपये पर मंथ. ठीक आहे. त्यानंतर शेवटचं जी पोस्ट असणार आहे ती असणार आहे एक्सरे टेक्निशियन. एक्सरे टेक्निशियनसाठी वॅकन्सी असणार आहे. नंबर ऑफ वॅकन्सी असणार आहे 1, खुल्या प्रवर्गासाठी इथे एक जागा असणार आहे. ह्याच्यामध्ये पण तुमचं जे पोस्टिंग होईल ते होईल राज्य क्षयरोग व नियंत्रण व प्रशिक्षण केंद्र नागपूर ह्या ठिकाणी. ह्यासाठी शैक्षणिक पात्रता असणार आहे ती असणार आहे 12वी pass, 12th pass with science बॅकग्राऊंडने तुमचं 12वी झालं असेल. त्यानंतर diploma in radiography तुम्हाला लागणार आहे. वयोमर्यादा असणार आहे 38 वर्ष, 38 वर्ष ही असणार आहे वयोमर्यादा. 17,000 रुपये ही असणार आहे तुमची सॅलरी.
ठीक आहे. तर अर्जाची तारीख सुरू झाली, अर्ज हे 1 तारखेपासून सुरू झाले आहेत आणि अर्जाची शेवटची तारीख असणार आहे 12 मार्च 2025 ही अर्जाची शेवटची तारीख असणार आहे. या ठिकाणी तुम्हाला सुट्टीचे दिवस वगळता अर्ज तुम्हाला सबमिट करायचा आहे. अर्ज हा तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने सबमिट करायचा आहे. अर्ज तुम्हाला कुठे सबमिट करायचा आहे? एकतर तुम्ही पोस्टाने, कुरिअरने अर्ज पाठवू शकता, कुरिअरनेही तुम्हाला अर्ज पाठवू शकता. त्यानंतर जे पहिले 2 पदं आहेत, जसं की कंत्राटी PHNIसाठी किंवा सिनियर नर्स मिडवायफरी ट्युटर, ह्या 2 पदांसाठी तुम्हाला अर्ज ह्या ठिकाणी जाऊन सबमिट करायचा आहे. हे अर्जासाठी त्यांनी ठिकाण दिले आहे, ह्या अर्जाच्या ठिकाणी तुम्हाला सबमिट करायचं आहे. राज्य. त्यानंतर 3 ते 7 जे काही पदे आहेत त्या पदांसाठी ह्या ॲड्रेसवरती तुम्हाला ह्या ठिकाणी तुम्हाला सबमिट करा, ह्या ठिकाणी तुम्हाला अर्ज द्यायचा आहे. तर यासाठी तुम्हाला कोणतीही परीक्षा जी आहे ती तुमची होणार नाही, तुमच्या मार्कांच्या बेसिसवरती तुमचं सिलेक्शन होणार आहे. यासाठी तुम्हाला कंत्राटी स्वरूपाची ही पदभरती ही असणार आहे 11 महिने 29 दिवसांच्या कालावधीसाठी ही पदभरती असणार आहे. ह्यासाठी तुम्हाला खुल्या प्रवर्गासाठी 150 रुपये असणार आहे आणि जे राखीव प्रवर्गासाठी तुम्हाला 100 रुपये ह्यासाठी अर्जाची फी असणार आहे. ही अर्जाची फी कुठे भरायची आहे तर तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये QR code पण दिलेला आहे खाली, त्या QR कोडवरती जाऊन तुम्हाला 100 रुपये पे करून त्याची जी स्लिप असेल, पेमेंट स्लिप, ती तुम्हाला अर्जासोबत जोडायची आहे. तर यासाठी तुमची निवड प्रक्रिया कशी असणार आहे ते एकदा आपण बघून घेऊया. तर निवड प्रक्रिया तुम्हाला कोणतीही एक्झाम वगैरे काही द्यायची नाही, तुमच्या मार्कांच्या बेसिसवरती तुमची निवड होणार आहे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या जो क्वालिफिकेशन झालं आहे त्याच्यामध्ये शेवटच्या इयरला किती मार्क्स आहेत त्या मार्क्सच्या गुणवरती तुम्हाला 50 गुण त्याच्यावरती मिळणार आहेत. त्यानंतर तुमच्या त्या पदासाठी आवश्यक जे काही क्वालिफिकेशन आहे ते क्वालिफिकेशन सोडता तुमचं जर एक्स्ट्राचं काही क्वालिफिकेशन झालं असेल तर त्याचे तुम्हाला 20 गुण मिळणार आहेत. त्यानंतर एक्सपिरियन्स तुम्हाला किती आहे तर प्रत्येक कमीत कमी 1 वर्षाचा एक्सपिरियन्स जर असेल तर तुम्हाला 6 गुण मिळणार आहेत. असे तुम्हाला जास्तीत जास्त 30 गुणांपर्यंत गुण मिळू शकतात. ठीक आहे, मग जेवढे जास्त तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तेवढे तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस जास्त आहे. ही जी त्यांची आहे ती ऑफिशियल वेबसाईट आहे. या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला सगळं जे काही पुढची सर्व काही प्रक्रिया आहे त्याचे नोटिफिकेशन ह्या वेबसाईटवरती तुम्हाला भेटून जाईल. तर हा जो असणार आहे तो असणार आहे अर्ज. तर तुम्हाला काय करायचं आहे, ह्या अर्जाची प्रिंट घ्यायची आहे. हा जो अर्ज आहे त्या अर्जाची प्रिंट घ्यायची, हा पूर्णपणे अर्ज फिल करायचा आहे. फिल केल्यानंतर तुम्हाला ह्या अर्जासोबत तुमचे जे काही डॉक्युमेंट्स असतील क्वालिफिकेशन झालेले ते पूर्ण डॉक्युमेंट्स तुम्हाला जोडायचे आहेत. त्यानंतर खाली हा जो दिला आहे हा जो असणार आहे QR code दिला आहे, ह्या QR कोडवरती तुम्हाला खुल्या प्रवर्गासाठी 150 रुपये आणि राखीवसाठी 100 रुपये अशी अर्जाची फी असणार आहे, ही तुम्हाला पे करायची. ठीक आहे, ही जी PDF आहे तुम्हाला ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा. तर अशाच नवीन नवीन वॅकन्सीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
शेअर करा, लाईक करा. तुम्हाला अर्जामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.